नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेवर आधारित महत्त्वाचे असे क्वेश्चन बघणार आहोत, जे की तुम्हाला येणाऱ्या एक्झामसाठी महत्त्वाचे असणारच आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1, भारतीय राज्यघटनेची प्रस्तावना कोणत्या भागात आहे? ऑप्शन ए राज्यघटनेचा पहिला भाग, ऑप्शन बी राज्यघटनेचा शेवटचा भाग, ऑप्शन सी राज्यघटनेच्या प्रस्तावनेतच, ऑप्शन डी राज्यघटनेच्या पाचव्या अनुसूचीत. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी राज्यघटनेच्या प्रस्तावनेतच. प्रश्न क्रमांक 2, भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेतील We the people of India या शब्दाचा अर्थ काय आहे? ऑप्शन ए राज्यकर्ते, ऑप्शन बी भारतातील जनता, ऑप्शन सी संसद सदस्य, ऑप्शन डी राजा आणि महाराजे. यांचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी भारतातील जनता. प्रश्न क्रमांक 3, प्रस्तावना कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून प्रेरित आहे? Option A Britain, option B America, option C France, option D Canada. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी अमेरिका. प्रश्न क्रमांक 4, भारतीय राज्यघटनेची प्रस्तावना कोणत्या दिवशी स्वीकारली गेली? Option A 15 August 1947, option B 26 November 1949, option C 26 जानेवारी 1950, ऑप्शन डी 2 ऑक्टोबर 1948. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी 26 नोव्हेंबर 1949. प्रश्न क्रमांक 5, समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि एकता व अखंडता हे शब्द प्रस्तावनेत केव्हा समाविष्ट केले गेले? ऑप्शन ए 1950मध्ये, ऑप्शन बी 1962मध्ये, ऑप्शन सी 1976मध्ये, ऑप्शन डी 1980मध्ये. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी 1976मध्ये. प्रश्न क्रमांक 6, प्रजासत्ताक शब्दाचा अर्थ काय आहे? ऑप्शन ए राजा राज्य करतो, ऑप्शन बी जनता राज्य करते, ऑप्शन सी परकीय सत्ता चालते, ऑप्शन डी सैन्य राज्य करते. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी जनता राज्य करते. प्रश्न क्रमांक 7, प्रस्तावनेतील लोकशाही शब्द कोणत्या तत्वाशी संबंधित आहे? ऑप्शन ए आर्थिक, ऑप्शन बी राजकीय, ऑप्शन सी सामाजिक, ऑप्शन डी धार्मिक. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी राजकीय. प्रश्न क्रमांक 8, भारतीय राज्यघटनेची प्रस्तावना कोणत्या भाषेत लिहिली गेली आहे? Option A Hindi, option B इंग्रजी आणि हिंदी दोन्ही, option C Marathi, option D Sanskrit. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी इंग्रजी आणि हिंदी. प्रश्न क्रमांक 9, प्रस्तावना बदलता येते का?
ऑप्शन ए नाही, ऑप्शन बी हो पण न्यायालयाच्या परवानगीने, ऑप्शन सी हो संसदेला अधिकार आहे, ऑप्शन डी फक्त राष्ट्रपतींना अधिकार आहे. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी हो संसदेला अधिकार आहे. प्रश्न क्रमांक 10, सर्वांसाठी न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हे शब्द कुठून घेतले आहेत? ऑप्शन ए फ्रेंच क्रांतीतून, ऑप्शन बी अमेरिकन क्रांतीतून, ऑप्शन सी भारतीय स्वातंत्र्य चळवळीतून, ऑप्शन डी ब्रिटिश कायद्यातून. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए फ्रेंच क्रांतीतून. प्रश्न क्रमांक 11, प्रस्तावना राज्यघटनेचा अविभाज्य भाग आहे असे कोणत्या खटल्यात सांगितले गेले? ऑप्शन ए गोलकनाथ प्रकरण, ऑप्शन बी मिनवा मिल्स प्रकरण, ऑप्शन सी केशवानंद भारती प्रकरण, ऑप्शन डी शंकर प्रसाद प्रकरण. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी केशवानंद भारती प्रकरण. प्रश्न क्रमांक 12, प्रस्तावनेतील समानता शब्दाचा अर्थ काय आहे? ऑप्शन ए सर्वांना समान संधी, ऑप्शन बी समान धर्म, ऑप्शन सी समान आर्थिक स्थिती, ऑप्शन डी समान नावे. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए सर्वांना समान संधी. प्रश्न क्रमांक 13, प्रस्तावनेतील स्वातंत्र्य शब्द कोणत्या अधिकाराशी निगडीत आहे? ऑप्शन ए न्यायालयीन अधिकार, ऑप्शन बी मूलभूत अधिकार, ऑप्शन सी आर्थिक अधिकार, ऑप्शन डी राजकीय अधिकार. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी मूलभूत अधिकार. प्रश्न क्रमांक 14, बंधुता या शब्दाचा अर्थ काय आहे? ऑप्शन ए आर्थिक एकता, ऑप्शन बी सामाजिक एकात्मता, ऑप्शन सी राजकीय सत्ता, ऑप्शन डी धार्मिक नियंत्रण. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी सामाजिक एकात्मता. प्रश्न क्रमांक 15, भारतीय राज्यघटनेची प्रस्तावना कोणी लिहिली? Option A doctor Babasaheb Ambedkar, option B Jawaharlal Nehru, option C Sardar Patel, option D Rajendra Prasad. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी जवाहरलाल नेहरू. अशा रीतीने आपण या छोट्याशा व्हिडिओमध्ये काही महत्त्वाचे असे प्रश्न बघितलेले आहेत जे की उद्देश पत्रिकेवर आधारित होते. नक्कीच तुम्हाला ह्या येणाऱ्या एक्झामसाठी हे प्रश्न महत्त्वाचे ठरतील. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.